पुण्यातील पोर्शे कार प्रकरण शांत होण्याआधीच आणखी एक भयंकर ड्रिंक अँड ड्राईव्ह दुर्घटना समोर आली आहे. वाघोली येथील केसनंद फाट्याजवळ रविवारी मध्यरात्री दारूच्या नशेत भरधाव डंपरने फुटपाथवर झोपलेल्या कुटुंबाला चिरडले. या भीषण अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला असून सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये वैभवी पवार वय वर्ष एक, वैभव पवार वय वर्ष दोन आणि रिनेश पवार वय वर्ष तीस यांचा समावेश आहे.
काल रात्री साडेबाराच्या सुमारास प पुणे जो नगर रोड आहे त्या नगर रोडवरती वाघोली या ठिकाणी केसनंद फाट्यावरती डंपर चालकाने जो मद्यधुंद पिऊ दारू पिऊन जो अपघात घडला त्या अपघाताच्या ठिकाणी आपण आता इथे उभे आहोत. या ठिकाणी ही जी काही लोकं आहेत ती इथे इथे झोपली होती आणि त्यावेळेस डंपर चालक जो होता तो दारू पिऊन या ठिकाणी आला होता आणि इथे जी काही लहान मुलं आणि त्यांचं कुटुंब झोपलं होतं त्या ठिकाणी त्यांच्या अंगावरनं ती गाडी गेली. तर स्थानिक काही कार्यकर्ते आहेत आपल्यासोबत, ते नेमकं काय सांगतायत किंवा या संदर्भात त्यांच्याकडे काय माहिती आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
अ, काल रात्री इथे अ, जो ॲक्सिडेंट झाला आहे तो भयंकर होता आणि अ, अतिशय मनाला आता खेद वाटतोय की आपण अशा वाघोलीमध्ये राहतोय की जिथे खरोखर सुविधा नाही आहे. दोन हजार नऊपासून आम्ही इथे अ, नागरिक आहोत. तर इथे नागरिकांना अनेक प्रश्न आहेत जे आता आम्हाला म्हणजे वाईट वाटतं की आपण इतके वर्ष कशी काढली या वाघोलीमध्ये, जिथून अ, ही आशिया खंडातली सगळ्यात जास्त रिव्हेन्यू जमा करणारी ही ग्रामपंचायत होती, पण तिथे साधं पाणी पाण्याची व्यवस्था नाही, ड्रेनेजचं घाण पाणी आम्हाला टँकरच्या.
जखमींमध्ये जानकी पवार, रिनिशा पवार, रोशन भोसले, नगेश पवार, दर्शन वैराळ आणि अलिशा पवार यांची नावे आहेत. डंपर चालक गजानन शंकर तोटरे याला अटक करण्यात आली असून तो मद्यधुंद अवस्थेत होता असे समोर आले आहे. वैद्यकीय तपासणीसाठी त्याला ससून हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले आहे. अपघातग्रस्त कुटुंब अमरावती इथून कामाच्या शोधात वाघोली येथे आले होते. फुटपाथवर झोपलेल्या या कुटुंबावर अचानक आलेल्या या आपत्तीने हळहळ व्यक्त केली जाते.
ही भयंकर घटना घडली, त्या घटनेच्या जी घटना घडली त्याच बाजूला हे प्रत्यक्षदर्शी जे आहेत, जे मयत पवार कुटुंब आहे त्या पवार कुटुंबाचे जे सदस्य आपल्यासोबत आहेत, नेमकं त्या अनुभव त्यांचं रात्री जो काही त्यांना जो अनुभव आला किंवा रात्री जे काही घटना घडली ती त्यांच्या तोंडूनच आपण ऐकूयात. हा सर, मी काय झालं नेमकं?
नेमकं साहेब हे कसं झालं, डायरेक्ट तोंडावर गाडी आणली गाडी आणल्याबरोबर डायरेक्ट उरावर टाकली आणि गाडी आम्हाला सर्व जेवढे लोक झोपलेले होते साहेब त्याच्यावर टाकणार होता, पण आम्ही जागी झालो. अशी रिवर्स मारी गाडी आणि पुढं टाकली आणि ते तिकडून रिवर्स मारल्याच्या नंतर डायरेक्ट गोटा टाकला आणि पुढे गेलो. टाकल्याबरोबर गोटा टाकल्याबरोबर गाडी थांबली आणि गाडी अटकली. एवढ्यात पोलीसवाले आले तर आम्ही त्याला पकडलं. पडल्याबरोबर आम्हाला तर मालूम होतं हो साहेब, तर जसे पडले लोक म्हटलं हे तर मेले म्हटलं, एवढं आम्हाला माहीत होतं. आणि गेल्याबरोबर गोटा टाकला गाडीवर, गाडी थांबवली, गाडी अटकल्याबरोबर आम्ही पळत गेलो सगळेजणं, उठवल्याबरोबर गेलो तर बाबा म्हटलं लोक तर आपले मेले म्हटलं. उतरलं, पोलीसवाले तेवढ्यात आले, मग नंतर नाही आले, मागून पोलीसवाले आले. नंतर आले पोलीसवाले, जसा माझा गोटा पकडला खाली पडल्याबरोबर आता म्हणजे सोंग केला, जमिनीवर खाली पडला. त्याला उठवलं पोलिसवाल्यांना, बाबू म्हणे गोटा काय टाकू नका म्हणे आणि खाली टाका म्हटलं. ठीक आहे म्हटलं, गोटा टाकला खाली आणि पोलीसवाले आणले, तसं उचलून नेलं. म्हणजे आमचं आमच्यावर पहिलेपासून डोक्यावर शिक्का, चोरी करणं हे करणं. आता कामाला आलो तर काम थोडं म्हटलं करावं लागन, थोडं म्हटलं काम करावं लागन.
तुमचे किती सदस्य होते घरातले आणि किती लोकांचा अपघात?
म्हणजे आमचे होते दहा लोक, सात लोक घायल आहे, तीन लोक जाग्यावर खतम.
त्यात लहान मुलं दोन होती आणि
दोन लहान मुलं, एक होता तीन वर्षाचा आणि एक होता दीड वर्षाची मुलगी. एकवीस वर का एकवीस वर्षाचा मुलगा होता एक.
तुमचं म्हणजे कुठं कधी दिवसापासून इथं आलाय आणि कुठून आलात तुम्ही?
आम्हाला बरंच वर्ष झाले, चार पाच वर्ष झाले इकडे येणार यासाठी. आणि थोडकंच आम्हाला झालं तर वीस वीस दिवस मला इकडं झाले ते. आणि जे कुटुंब होते आमचे, ते कुटुंब फक्त एक पहिलाच दिवस होता त्याचा, याचा आल्याबरोबर असं घटना झाली.
तो ड्रायव्हर दारू पिलेला होता.
हां, दारू पिलेला होता ना.
तर पाहतोय की प्रत्यक्षदर्शी यांचं जे कुटुंब होतं हे कुटुंब नेमकं कशा प्रकारे उद्ध्वस्त झालेलं आहे असं त्यांच्याकडनं सांगितलं जातं आहे. आणि जो काही ड्रायव्हर होता तो ड्रायव्हर पूर्णपणे नशेमध्ये होता आणि नशेमध्ये तो गाडी चालवत होता. त्यांनी विनवण्या केल्या की गाडी थांबवण्यासाठी त्यांनी, पण विनवण्या त्यांनी ऐकल्या नाहीत आणि तो तसाच पुढे सुसाट धावू लागला होता. काही अंतरावरती जाऊन तो एका खड्ड्यामध्ये अडकला आणि त्यानंतर प यांनी त्याला अडवलं व त्याला पोलिसांच्या स्वाधीन केलं. पण जे काही व्हायचं ते झालंच आणि यांच्या कुटुंब जे काही आहे ते उद्ध्वस्त झालेलं आहे आपण पाहतोय. आणि यांच्याकडनं सांगितलं जातं की इतक्या लांबून आम्ही रोजगारासाठी इथं आलो आहे, आम्हाला आसरा म्हणून आम्ही या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून झोपत होतो, पण रात्री आमच्यावरती जो काही काळाने घात घा घात घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये आमचं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे असं त्यांच्याकडनं सांगितलं जातं आहे. विजय रणदिवे, Sudarshan marathi, पुणे.